कसबा पेठचे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिल्यानंतर आता काँग्रेसमधील आणखी एक बडा नेता भाऊराव पाटील गोरेगावकर हेही शिंदे गटात प्रवेश करण्याच्या तयारीत असल्याची माहिती समोर आली आहे. ते आपल्या हजारो कार्यकर्त्यांसह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचे सांगितले जात आहे. या पक्षांतरामुळे काँग्रेसला नुकसान पोहोचेल का, अशी चर्चा जोर धरत आहे. आधीच महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात राजकीय कुरघोड्या सुरू असताना काँग्रेसला लागलेली गळती पक्षासाठी अडचणीची ठरणार आहे का? आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन्ही आघाड्यांनी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. महायुतीमध्ये काँग्रेस आणि इतर पक्षातील नेत्यांना समाविष्ट करून पक्ष वाढवण्याची रणनीती दिसत आहे, तर काँग्रेसकडेही पक्षातील गळती रोखण्याचे मोठे आव्हान आहे. रवींद्र धंगेकर यांच्यानंतर भाऊराव पाटील गोरेगावकर यांच्या पक्षत्यागाने काँग्रेसची आणखी अडचण वाढली असून यानंतरही काँग्रेसमधून आणखी मोठे राजकीय फेरबदल होणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. भाऊराव पाटील गोरेगावकर यांच्या पक्षप्रवेशामुळे शिंदे गटात उत्साहाचे वातावरण आहे. त्यांच्या येण्याने पक्षाची ताकद वाढेल, असा विश्वास शिंदे गटाच्या नेत्यांनी व्यक्त केला आहे. काँग्रेसने अद्याप या घडामोडींवर अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाही. मात्र पक्षातील अंतर्गत सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार काँग्रेस या परिस्थितीचा सामना करण्यासाठी रणनीती आखणार का, असा तर्कवितर्क लावला जात आहे. MDTV Marathi संपादक राजू गवळी, हिंग.